हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Bites with Pranu चॅनलमध्ये. मी आहे प्रणू, ही आहे मम्मी आणि तुम्ही आपल्या चॅनलमध्ये पाहता फूड, कुकिंग आणि ट्रॅव्हल रिलेटेड व्हिडिओज. सो आज आपण आपल्या चॅनलमध्ये खूप छान अशी रेसिपी घेऊन आलेलो आहोत. सो आज आपण काय बनवणार आहे मम्मी?
आज डाळ कोफ्ता करी.
आज आपण बनवणार आहोत डाळ कोफ्ता करी. खूप सोप्या पद्धतीने ही डाळ कोफ्ता करी बनवणार आहोत आपण. चला तर मग अजिबात उशीर न करता आपण सगळे एकत्र ही डाळ कोफ्ता करी बनवूयात. आता ही डाळ कोफ्ता करी किंवा डाळ कोफ्ता मसाला बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथे चणा डाळ लागणार आहे. ही ना एक मोठी वाटीभर इतकी चणा डाळ आपण घेतलेली आहे. स्वच्छ अशी धुवून चणा डाळ घेतली आणि साधारणतः 4 तास ही डाळ आपण भिजत ठेवली होती. अगदी छान अशी ही डाळ भिजली गेली आहे.
आता आपण सुरुवातीला कांदा आणि खोबऱ्याचा मसाला तयार करून घेणार आहोत.
आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला खोबरं भाजून घ्यायचंय. आता आपल्याकडे चूल नाहीये त्याच्यामुळे गॅसवरतीच आपण हे खोबरं भाजून घेतोय. पण तुम्ही जर ही रेसिपी चुलीवर बनवलीत ना तर चुलीवरती भाजलेलं खोबरं आणि कांदा याने अप्रतिम अशी चव येते भाजीला. हे खोबरं आपण गॅसवरती भाजून घेतलेलं आहे. आता हा कांदा आपण असा फोडून घेतलाय. वरवंट्याच्या साहाय्याने वगैरे कांदा फोडून घ्या.
त्याच्यामध्ये एक लसूण पाकळी टाकलेली आहे.
त्यामध्ये ना एक लसूण पाकळी भरली आपण आतमध्ये. अशा पद्धतीने एक लसूण पाकळी आतमध्ये भरली आहे. आणि हा कांदा आपल्याला आता भाजून घ्यायचा आहे.
आता हा कांदा आपल्याला आलटून पलटून भाजायचा आहे बरं का. कांदा भाजतोय तोपर्यंत आपण ते पीठ तयार करून घेऊया दोन.
आता इथे जी चण्याची डाळ भिजत ठेवलेली आपण त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे ना.
हो.
आणि आता मिक्सरला ही चण्याची डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही चणा डाळ काढून घेतली आहे. यामध्ये ना एक हिरवी मिरची टाकायची आहे, कोथिंबीर टाकायची आहे, 2 लसणीच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, 1 चमचाभर इतकं जिरं टाकायचं आहे, लाल तिखट टाकायचं आहे, 1 चमचाभर इतकं लाल तिखट टाकल्याने साधारणतः पाव चमचा इतके हळद टाकलेली आहे, चिमूटभर हिंग यामध्ये टाकायचं आहे. आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे.
आता ना मिक्सरमधून ह्याचं एक मस्त असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे आता हे वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे आणि एकीकडे आपला कांदा मस्त असा गॅसवरती भाजला जातोय. हा कांदा आपला सगळ्या बाजूने अगदी मस्त असा भाजून झालाय गॅसवरती. आता गॅस बंद करून घेऊयात. तोपर्यंत हे सगळं मिश्रण सुद्धा आपण मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता ह्या कन्सिस्टन्सीमध्ये ही पेस्ट तयार झालेली आहे. हे मिश्रण आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. हा कांदा आपण मस्त असा भाजून घेतलाय, त्याचा आता साल काढून घ्यायचा आहे. हा कांदा थोडासा चिरून घेतलाय आपण त्याचं साल काढून, आणि हा त्याच्यामध्ये लसूण भाजून घेतलेला तो सुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. हे खोबरं आहे जे आपण भाजून घेतलेलं त्याचे थोडेसे तुकडे करून घेतले छोटे छोटे असे. आता हे सगळं ना आपण एकदम मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. आता यामध्ये ना आपण अर्धा छोटा चमचा इतकी गरम मसाला पावडर टाकलेली आहे. हे आता मिक्सरमधून आपल्याला वाटून ह्याचा एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता हे वाटण आपण मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. आता आपलं ना वाटण तयार झालेलं आहे. कोफ्त्याची डाळ सुद्धा आपली वाटून झालेली आहे. आता लगेचच आपण ना कोफ्ता करी करायला घ्यायचंय. आपलं बेसिकली सगळं प्रिपरेशन आता झालेलं आहे. इथे ना कढईमध्ये आपण तेल छान असं गरम करून घेतलंय. आता हे कोफ्ते आपल्याला तेलामध्ये सोडायचे. तुम्हाला हवं त्या आकारामध्ये तुम्ही हे कोफ्ते तेलामध्ये सोडू शकता. मस्त असे हे कोफ्ते आता मीडियम फ्लेमवरती आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असे हे कोफ्ते आपण इथे फ्राय करून घेतलेले आहेत. छान असा गोल्डन कलर यांना आलेला आहे. आता यांना आपण ना टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात. अशाच पद्धतीने आता हे बाकीचे सगळे कोफ्ते आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. इथे ना बाकीचे कोफ्ते मम्मी फ्राय करते आणि ना इथे आपले काही कोफ्ते बनवून तयार आहेत. मला ना हे नुसतेच असेच कोफ्ते खायला आवडतात. कोफ्ता करीपेक्षा ना हे नुसतेच असेच कोफ्ते खायला खूप छान लागतात. खूप गरम आहे, कमाल झालेत एकदम. हे ना नुसतेच खायला पण खूप छान लागतं.
मस्त कुरकुरे झालेत ना. तुम्ही सुद्धा असे नुसते कोफ्ते खाता का मला कमेंट करून नक्की सांगा. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे सगळे कोफ्ते आपण तयार करून घेतलेले आहेत. आता कोफ्ते आपण तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला कोफ्त्यांची ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. आता ग्रेव्ही तयार करण्यासाठी इथे सगळ्यात पहिल्यांदा आपण एक कढई घेतली आहे, त्यामध्ये ना तेल टाकूयात. साधारणतः 3 चमचे इतकं तेल आपण इथे घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला फोडणीला लसूण टाकायचा आहे. मस्त असा लसूण आपण ठेचून घेतलेला आहे. साधारणतः 3 पाकळ्या घेतल्यात आपण लसणीच्या. जिरं टाकायचं 1 चमचा भर इतकं. आता यामध्ये आपण कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकलेले आहे. बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. आता हे सगळं छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. ना कांदा छान असा परतून घेतलाय आपण. आता यामध्ये ना 1 चमचाभर इतके आलं लसूण मिरची कोथिंबीरीची पेस्ट टाकायची आहे. चिमूटभर हिंग टाकायचं आहे. जो मसाला आपण वाटून घेतलेला तो यामध्ये टाकायचा आहे. मगाशी जे मिक्सरमधून आपण कांदा खोबऱ्याचं वाटण वाटून घेतलेलं ते आपण यामध्ये टाकलेलं आहे. साधारणतः अर्ध्या मिनिटासाठी आता हे वाटण आपण परतून घेऊया. खूप जास्त सुद्धा परतायचं नाहीये. आता यामध्ये आपल्याला लाल तिखट टाकायचंय. 1 चमचाभर इतकं लाल तिखट आपण यामध्ये टाकलंय. हळद टाकायची आहे पाव चमचा. हे एकदा मिक्स करून घेऊयात. ग्रेव्हीला थोडंसं तेल सुटायला लागलं ना की यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकूयात. मस्त अशा ह्या ग्रेव्हीला ना आता 1-2 उकळ्या येऊन द्यायच्यात. आता ह्या ग्रेव्हीला अगदी छान अशी उकळी आलेली आहे. आता जे कोफ्ते आपण बनवले होते फ्राय केलेले ते यामध्ये सोडायचे आहेत.
आता हे कोफ्ते आपण ग्रेव्हीमध्ये टाकलेले आहेत आणि ना काही कोफ्ते आपण इथे थोडेसे काढून ठेवलेत बाजूला. हे ना नुसतेच खायला आपण ठेवलेत, मला खायला आवडतात म्हणून हे काढून ठेवलेत. तुम्हाला पण आवडत असतील तर तुम्ही काढू शकता, नसतील आवडत तर मग सगळेच कोफ्ते तुम्ही ग्रेव्हीमध्ये टाकले तरी सुद्धा चालू शकतं. आता लगेचच आपल्याला याचा गॅस बंद करून घ्यायचा आहे व्यवस्थित मिक्स करून. आता आपण कोफ्ता करीचा गॅस बंद करून घेतलाय. वरून गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकूयात. आणि आता ही कोफ्ता करी खाण्यासाठी रेडी आहे. आपण लगेचच हिला सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अगदी गरमागरम अशी ही कोफ्ता करी बनून तयार आहे. तुम्हाला ना ही ग्रेव्ही किती थिक पाहिजे, किती पातळ पाहिजे हे तुमच्यावरती डिपेंड आहे. कोणाकोणाला ना खूप पातळ अशी ग्रेव्ही आवडते, कोणाकोणाला थिक अशी ग्रेव्ही आवडते. आपण थोडी ना मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये ही ग्रेव्ही बनवली आहे. आणि ना अजून एक गोष्ट, जर जेव्हा हे खाणार असाल ना, गरमागरम जेव्हा खाणार असाल ना तेव्हाच ग्रेव्हीमध्ये कोफ्ते टाकायचे, म्हणजे ना ते जास्त सॉगी बनत नाही. नाहीतर तुम्ही ते एक तास आधीच कोफ्ते वगैरे टाकून ठेवलेत ग्रेव्हीमध्ये ना तर ते खाईपर्यंत एकदम सॉगी बनतात, मग खायला अजिबात मजा नाही येणार. अगदी मस्त गरमागरम कोफ्ते, गरमागरम करी लगेच गॅसवरून उतरवल्या उतरवल्या खायची. नाहीतर मग जेव्हा तुम्हाला जर जेवायला वगैरे उशीर असेल ना तर मग कोफ्ते वेगळे ठेवायचे आणि करी वेगळे ठेवायचे, आणि जेव्हा जेवायचं असेल ना तेव्हा ते दोन्ही मिक्स करायचं आणि गॅसवरती एकदा गरम करून घ्यायचं. आता ना आपण लगेचच हे टेस्ट करून बघूया. दिसायला एवढं सुंदर दिसतंय ना, आता कंट्रोल होत नाहीये. खूप कमाल झालंय, फ्लेवर्स इतके भारी आलेत ना कोफ्त्याला, आणि हे करीमध्ये टाकून ना एवढं कमाल लागतंय ना. तुम्ही कधी आजपर्यंत घरी कोफ्ता करी ट्राय केली नसेल ना तर ही खूप सोपी पद्धत आहे कोफ्ता करी बनवायची. तुम्ही ना नक्कीच ही वाली रेसिपी ट्राय करून कोफ्ता करी एकदा घरी नक्की बनवून बघा, अगदी तोंडाला पाणी सुटेल तुमच्या. आम्हाला खाताना सुद्धा तोंडाला पाणी सुटतंय.
ही कोफ्ता करी वारंवार आमची आई बनवायची, त्याच्यामुळे आज तिची आठवण आली आणि आम्ही आज ही कोफ्ता करी केलेली.
आणि ह्याच्यामध्ये मसाल्याचे फ्लेवर इतके कमाल आलेत ना, खूप छान फ्लेवर आलेत मसाल्याचे. खूप सोप्या पद्धतीने ही कोफ्ता करी आपण बनवलोय. हे नुसतेच काही कोफ्ते सुद्धा बाजूला काढून ठेवले, ते नुसतेच खायला पण खूप छान लागतात ना. मुलं कोफ्ता करी खात नसतील ना तर असेच ना हे नुसते कोफ्ते बाजूला काढून ठेवायचे, मुलं अगदी आवडीने खातील. खूपच सोपी अशी ही कोफ्ता करीची रेसिपी आहे. तुम्ही ना नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला अजून कोणत्या रेसिपी चॅनलवरती बघायच्यात ना त्यासुद्धा मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी राहा.
बाय.
बाय.